नमस्ते, मी योगेश कुटे. लेट्सअप खबरबातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. बिहारमधला मतदार याद्या सुधारण्याचा कार्यक्रम असो किंवा विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी मतदार यादीवर घेतलेला आक्षेप असो, यामुळे सध्या निवडणूक आयोग हा आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभा केला जात आहे. याच्यात एक अशी घटना घडलेली आहे, ती घटना घडली आहे EVM बाबत. EVMचा घोटाळा उघड झाला आहे. अशा पद्धतीची एक घटना हरियाणामधल्या एका गावाच्या सरपंच पदाच्या निवडणुकीमध्ये नुकतीच घडून आलेली आहे. या EVMमधला घोटाळा असा होता की 2.5 वर्षापूर्वी जो व्यक्ती EVMद्वारे झालेल्या निवडणुकीमध्ये पराभूत झालेला होता त्या व्यक्तीलाच पुन्हा विजयी घोषित करण्याची वेळ आलेली आहे. याबाबतचा गेल्या 2.5 वर्षांमध्ये सारी न्यायालयीन प्रक्रिया पार पडली, सुप्रीम कोर्टापर्यंत हे सगळं प्रकरण गेलं. त्यामुळं EVMबद्दल पुन्हा लोकांच्या मनामध्ये शंका निर्माण व्हावी अशा प्रकारची ही सारी घटना आहे. तर ते गाव आहे हरियाणामधलं लाखू बुवाना. या गावामध्ये 2022मध्ये सरपंच पदाची निवडणूक झाली. ही निवडणूक झाली एकूण 7 उमेदवारांमध्ये ही निवडणूक झाली. याच्यामध्ये जे प्रमुख उमेदवार होते मोहित कुमार आणि कुलदीप. मोहित कुमार आणि कुलदीप हे दोघेच शेवटपर्यंत रिंगणामध्ये होते किंवा हे दोघेच फ्रंट रनर होते असं आपण समजूया. तर या निवडणुकीत असं झालं, बूथ क्रमांक जो 69 आहे त्या 69 बूथ क्रमांकावरील मतं मोजण्यामध्ये काही घोटाळा निर्माण झाला. म्हणजे जी मतं मोहित कुमारला जायला पाहिजे होती ती मतं कुलदीपला गेली. म्हणजे EVMनं ही मतं बरोबर दाखवलेली होती, पण मतमोजणी करणाऱ्या अधिकाऱ्यांनी ही जी मोहितची मतं होती ती कुलदीपच्या खात्यावर नोंदवली आणि कुलदीपची मतं ही मोहितच्या खात्यावरती नोंदवण्यात आली. त्यामुळं असं झालं की कुलदीप हा प्रत्यक्षामध्ये पराभूत झालेला असतानाही विजयी घोषित करण्यात आला. आता इकडे विजयी घोषित केल्यानंतर त्याला सरपंच पदाचं सर्टिफिकेट देखील तातडीनं देण्यात आलं. पण जेव्हा मोहित कुमार याच्या लक्षात सगळा हा घोळ आल्यानंतर त्याने ते निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या लक्षामध्ये हा सारा घोळ आणून दिला. तेव्हाच ही चूक जी आहे ही चूक प्रशासनानं मान्य केली. ही चूक प्रशासनानं मान्य केल्यानंतर पुन्हा मतमोजणी झाली आणि त्याच्यामध्ये मोहित कुमार हाच विजयी झाल्याचं पुन्हा स्पष्ट झालं. पण कुलदीपला तोपर्यंत सरपंच पदाचं सर्टिफिकेट देण्यात आलेलं होतं. त्यामुळं कुलदीपनं हे पद सोडायला नकार दिला, इन्कार केला. त्यामुळं मोहित जो आहे कुमार, जो ॲक्च्युअल विजयी झालेला होता, तो डेप्युटी कमिशनर निवडणूक यांच्याकडे अपील घेऊन गेला. हा अपील घेऊन गेल्यानंतर त्या निवडणूक कमिशनरने देखील असं सांगितलं की या ठिकाणी पुन्हा मतमोजणी करण्यात यावी. पण इकडे कुलदीप तर सरपंच झालेला होता, त्याला शपथ देण्यात आलेली होती, त्यामुळं त्यानं आपलं पद सोडण्यामध्ये नकार दिला. त्यामुळं कुलदीप हा हरियाणा आणि पंजाब उच्च न्यायालयामध्ये गेला. मग हा इथला जो निकाल आहे हा निकाल हा कुलदीपच्या बाजूने लागला. पुन्हा मतमोजणी घेण्यामध्ये पंजाब न्यायालयानं नकार दिला. त्यामुळं मोहितला सर्वोच्च न्यायालयामध्ये धाव घ्यावी लागली. आता सर्वोच्च न्यायालयाचं 3 जजचं त्यावरती खंडपीठ बसलं. या खंडपीठामध्ये कोण होतं? दीपंकर दत्ता होते आणि एन कोटेश्वर सिंग हे देखील होते. यांनी असं सांगितलं की प्रायमा फेसी असं आम्हाला दिसतं आहे की या निवडणुकीमध्ये काहीतरी गडबड घोटाळा झालेला आहे. त्यामुळं फक्त बूथ नंबर 69 नाही तर सर्व बूथवरील जे जे 5 बूथ होते त्या 5ही बूथवर पुन्हा मतमोजणी करण्यात यावी आणि ही जी मतमोजणी आहे ही सुप्रीम कोर्टाच्या आवारामध्ये व्हावी, सुप्रीम कोर्टाच्या रजिस्ट्रारच्या देखरेखीखाली व्हावी. या सगळ्या मतमोजणीचं पूर्णपणे व्हिडिओ चित्रण व्हावं. हा आदेश जवळपास 2.5 वर्षानंतर आला. 6 ऑगस्ट रोजी ही मतमोजणी पुन्हा पार पडली आणि याच्यामध्ये मोहित जो आहे त्याला 1051 मतं पडली आणि कुलदीप त्याला 1000 मतं पडली. म्हणजे जो ज्या निकालामध्ये गडबड घोटाळा झाल्याचा संशय व्यक्त झालेला होता तो संशय खरा ठरला आणि मोहित हाच विजयी होता. मात्र त्याला पराभूत दाखवण्यात आलेलं होतं, पण सर्वोच्च न्यायालयानं त्याला 2.5 वर्षानं का होईना पण न्याय मिळवून दिला. आता याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट झालेली आहे, अनेकांनी असा दावा केलेला आहे की नाही नाही, ही आम्ही म्हणतच होतो EVMमध्ये घोळ होऊ शकतो, आम्ही सांगतच होतो EVM हे मॅनेज करता येऊ शकतात. तर हा EVM घोटाळा नाही आहे, EVM manage देखील याच्यामध्ये झालेलं नाही आहे. EVMमध्ये जी मतं नोंदवण्यात आलेली होती ती व्यवस्थितरित्या नोंदवण्यात आलेली होती, पण ती मतं नोंदवून घेणारा जो अधिकारी आहे त्या अधिकाऱ्यानं गफलत केलेली होती आणि ही गफलत प्रशासनाच्या तेव्हाच म्हणजे मतमोजणीच्या वेळेसच लक्षात आलेली होती, पण तोपर्यंत कुलदीप सिंगला प्रमाणपत्र विजयाचं देण्यात आलेलं होतं. त्यामुळं हा सारा घोळ झालेला होता. तुम्हाला आठवत असेल, गेल्या वर्षी महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी हरियाणामध्ये विधानसभेच्या निवडणुका पार पडलेल्या होत्या. या हरियाणाच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पहिल्यांदा असं घडलं, म्हणजे 1966 नंतर असं पहिल्यांदा घडलं की सलग एखाद्या पार्टीनं हॅट्रिक विजयाची केलेली आहे. ही विजयाची हॅट्रिक भाजपनं गेल्या वर्षी हरियाणामध्ये केलेली होती. तेव्हा असा आक्षेप घेण्यात आलेला होता आणि तो प्रामुख्यानं काँग्रेसनं असा आक्षेप घेतलेला होता की ज्या EVMची बॅटरी फुल आहे त्या EVMची मतं ही भाजपकडे जात आहेत आणि ज्या EVMची बॅटरी ही कमी आहे ती मतं ही काँग्रेसकडे जात आहेत, अशा प्रकारचा आरोप केलेला होता. पण प्रत्यक्षात त्याच्यामध्ये तथ्य आढळलेलं नव्हतं. त्यामुळं आता अनेक जण असं म्हणू लागलेले आहेत, बघा या ज्या गावामध्ये जे काही घडलेलं आहे तो EVM घोटाळाच आहे. पण मित्रांनो, हा EVM घोटाळा नाही आहे, तर EVMमधली मतं नोंदवून घेणारा जो अधिकारी आहे त्याने घातलेला घोळ आहे. पण अर्थातच लोक EVMवरती खापर पुन्हा या निमित्तानं फोडू शकतात. EVMमध्ये काहीतरी अफरातफर करता येऊ शकते, या संशयाच्या चर्चेला पुन्हा बळ मिळू शकतं. तर याबाबत निवडणूक आयोगानं देखील वेळीच क्लिअर करायला हवं. आत्ताच्या या वातावरणामध्ये एका गावामध्ये EVMचा निकाल बदलला ही फार मोठी ब्रेकिंग न्यूज ठरलेली आहे. सध्याच्या वातावरणामध्ये या न्यूजला फार मोठं महत्त्व प्राप्त झालेलं आहे, एवढं मात्र खरं. पण सध्या तरी जी माहिती पुढे येते आहे त्याच्यामध्ये हा EVM घोटाळा नाही तर मतं नोंदवून घेणाऱ्यांची गफलत आहे. तुम्हाला काय वाटतं ते आवर्जून सांगा. पाहत रहा LetsUpp Marathi.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
मी आता पत्रकार डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.